नमस्कार, नुकतीच मोठी बातमी समोर आली आहे, ती म्हणजे राष्ट्रवादीचे नेते आणि शरद पवारांचे नातू आमदार रोहित पवार यांच्यावरती ईडीने मोठी कारवाई केली असून रोहित पवार यांच्या मालकीच्या बारामती ॲग्रो कारखान्यावरती ईडीने कालपासून छापेमारी करण्यास सुरुवात केली आहे. त्यामुळे राजकीय वर्तुळात एकच खळबळ उडाली असून विरोधी पक्षांकडून आक्रमक भूमिका घेतली जात आहे. हे सर्व सुरू असताना यामध्येच आता आमदार रोहित पवार यांच्या आत्या आणि राष्ट्रवादीच्या नेत्या खासदार सुप्रिया सुळे यांनी आपली प्रतिक्रिया दिली असून संताप व्यक्त केला आहे. यासंबंधित बोलत असताना सुप्रिया सुळे म्हणाल्या, सातत्यानं सरकारच्या विरोधात आक्रमक भूमिका घेत असल्यामुळेच रोहित पवार यांच्यावरती भाजप पक्षाकडून ही कारवाई करण्यात आली आहे. त्याचबरोबर ईडी आणि सीबीआयने टाकलेल्या धाडीत पंच्याण्णव टक्के लोक विरोधी पक्षातील आहेत, त्यामुळे छापेमारीचा आम्हाला आश्चर्य वाटत नाही. खरं तर ही पहिली वेळ नाही, यापूर्वी देखील माझ्या बहिणीच्या घरावर ईडीने छापेमारी केली, आता रोहित पवारांवर ईडीने छापेमारी सुरू केली आहे. खरं तर बारामती मतदारसंघावरती भाजपचा डोळा आहे, एवढंच नाही तर आपल्या विरोधात बोलणाऱ्या नेत्यांवरती त्यांचा आवाज दाबवण्यासाठी एवढंच नाही तर आपल्या विरोधात कोणी बोलू नये यासाठी भाजप पक्षाकडून ईडी आणि सीबीआय या केंद्रीय तपास यंत्रणांचा वापर होत आहे आणि याच माध्यमातून ही कारवाई झाली आहे. परंतु रोहितला घाबरून जायचं काहीच कारण नाही, कर नाही त्याला डर कशाला, आम्ही भ्रष्टाचार करत नाही, आमच्यात जे भ्रष्टाचारी होते ते आमचा पक्ष सोडून गेले. एवढंच नाही तर रोहित पवार यांच्यावरती कोणतीही कारवाई होणार नाही हे आम्हा सर्वांना माहिती आहे, कारण रोहित पवार स्वच्छ आहेत, त्यामुळे रोहित पवार कारवाईला सामोरे जात आहे. अशा प्रकारची भूमिका सुप्रिया सुळे यांनी व्यक्त केली आहे. तर मित्रांनो, याबद्दल तुमचं काय मत आहे ते खाली कमेंटमध्ये नक्की सांगा. चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉन नक्की दाबा.